सो फायनली फर्स्ट पाऊस आहे निलंग्यामध्ये सध्या आणि तुम्ही बघू शकता पाऊस किती मोठा आहे आणि विजा पण एकदम अशा कडकडायला लागल्यात की बस. माझी इच्छा होते वर जाण्याची टेरेसवरती आणि पहिला पाऊस एन्जॉय करावा. खूप मोठा पाऊस आहे. कॅमेरामध्ये कॅप्चर होते का नाही माहिती, पण आवाज बघा विजांचा, एकदम असा कडाक्याने पाऊस आला. ते चमकायला लागले, ते विजा चमकायला लागले. भयानक. So let's try at the top. Let's go. पाहिली का मी जिथं थांबलेलं एक्झॅक्टली मागं वीज पडलेली. मला वाटतं कॅमेराने पण कॅप्चर केले ते बहुतेक. भयानक मोठा पाऊस चालू आहे. Welcome to the rainy season. So just enjoy the life. Done with the office. Now it's time to spend some good quality time with my daughter. Yasho. Good morning guys. रात्रभर खूप पाऊस झाला आहे. आता मी निघालो आहे जिमला आणि शेताकडे पण बघायचं आहे की जो शेतात काम करतो तो बोललेला की पाऊस खूप झाला आहे, तळ्याला पाणी आलं आहे, ते पण बघायला जायचं. तर बघू किती पाणी आलं आहे तळ्याला. आणि जिम पण 2 दिवस झालं मी झाले, तर जिमला जायचं आहे आता सध्या. Let's start for the day. आजचा झाला वर्कआउट. आता जायचं आहे शेताचा माहोल बघायला, काय परिस्थिती आहे सध्या कालच्या पावसामुळे. वेदर मस्त आहे. 3 महिन्याच्या कडाक्या उन्हाळ्यानंतर आता कुठं बरं वाटतं आणि जिममध्ये वर्कआउट करायला पण भारी वाटायला लागलं, कारण फार एक्झर्शन नाही होते आणि घाम पण नाही येते, त्याच्यामुळे थंड वातावरण असल्यामुळे भारी वाटतं. कालच्या पावसाचा कहर, अक्षरशः काल दुपारपर्यंत कोरडं होतं हे. आता तळं भरलंय, अर्धं भरलंय कंप्लीट. तिथे शेत आहे आपलं वरती. आता हा एखादा जर मोठा पाऊस जर झाला, शेडलाच पाणी येणार आहे. तर चला आता जाऊ घराकडे, कारण आता ऑफिस स्टार्ट होईल 11:30 वाजता. कॉल असतो डिरेक्टली 11:30 वाजता माझा. आता वाजले 10:30. झाडं पडलेत साईडची, हा पालथाच पडला. हे लोकांचं पावसाने माती आणि पाणी सोबतच आले सगळं खाली. आणि इकडं भरल्यामुळे रोडवरून इकडं पलीकडं पाणी गेलं.
ओय, मला काम करू दे. माझं ऑफिस. <laughs> अरे रे, टॉप मार्शल बाबा. लॅपटॉप 1.5 लाखाचं आहे ते. बापाला द्यावं लागेल कंपनीमध्ये पैसे. आपला झालाय ब्रेक, लंच ब्रेक नाही, टी ब्रेक. 5 वाजलेत आता. मला भूक लागलेली, मी घेतलेत ओट्स. झालं माझं काम आत्ता. हेक्टिक दिवस होता आजचा खूप. चला मित्रांनो, भेटू लवकरच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथेच संपू. Thank you.